नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमचा आजचा video the power of positive thinking या अतिशय आश्चर्यकारक पुस्तकाबद्दल आहे. हे पुस्तक डॉक्टर नॉर्मन विन्सेंट पील यांनी लिहिलेले आहे, जे अमेरिकन मंत्री आणि लेखक होते, जे त्यांच्या सकारात्मक विचारांच्या संकल्पनेसाठी प्रसिद्ध होते. या पुस्तकाच्या पाच अब्जाहून अधिक प्रती विकल्या गेल्या आहेत आणि हे पुस्तक न्यूयॉर्क टाइम्सचे बेस्टसेलर देखील ठरले आहे. आत्मविश्वास आणि देवावरील भरवसा आपल्या आनंदाची आणि यशाची नवीन दारे उघडू शकतो. आपल्याला जे हवे आहे ते आपण घेऊ शकतो. मन शांती, आरोग्य आणि आश्चर्यकारक ऊर्जा. येथे वर्णन केलेली पद्धतीने आपण आपले मन शांत ठेवून आणि देवावर श्रद्धा ठेवून आपल्या दैनंदिनी समस्यांशी लढू शकतो. आपल्याला अनेक चमत्कार अनुभवता येतात. हे पुस्तक आपल्याला आपल्या पराभवावर मात कशी करायची हे देखील शिकवते. हे पुस्तक एक वैयक्तिक सुधारणा पुस्तिका आहे. जर आपण हे पुस्तक या व्हिडिओमधून समजून घेतले आणि दिलेल्या पद्धतीचा अवलंब केला तर आपल्याला स्वतःमध्ये बरेच बदल जाणवू शकतील. जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये हरवण्यापूर्वी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेच लाईक करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ काही थोडे मोठे असू शकतात, कारण आम्ही व्हिडिओ आणि पुस्तकाच्या सामग्रीशी कधीही तडजोड करत नाही. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे महत्त्वाचे आहे. आम्ही हे पुस्तक सतरा वेगवेगळ्या प्रकारामध्ये विभागलेले आहे आणि या सर्व प्रकारामध्ये जीवन बदलण्याचे तंत्र आहेत. चला तर सुरू करूया. अध्याय एक, आपल्यावर विश्वास ठेवा. लेखक म्हणतात की आपण आत्मविश्वासाने आणि क्षमतेवर विश्वास ठेवला पाहिजे. स्वतःवर विश्वास ठेवल्याशिवाय आणि आनंदी आणि यशस्वी होऊ शकत नाही. असुरक्षितता आणि स्वतःमध्ये काहीतरी नसल्याची भावना आपल्याला जे मिळवण्यापासून रोखते. स्वतःमध्ये काहीतरी हवे आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचे कारण माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासाची कमतरता हे अचानक होणार नाही. या प्रक्रियेला वेळ लागतो. उदाहरणार्थ, तुमचा एक मोठा भाऊ आहे जो नेहमी नव्वद टक्के गुण मिळवण्याचा आणि तुम्ही क्वचितच साठ मार्क मिळवू शकले, तर तुमची खात्री पटली की तुम्ही आयुष्यात तुमच्या भावासारखे यशस्वी कधीच होऊ शकत नाही. तर हे खरे आहे की शाळा कॉलेजमध्ये चांगले गुण न मिळवलेले अनेक लोकसुद्धा आज यशाच्या शिखरावर आहेत.
झोपण्यापूर्वी, उठल्यानंतर तसेच दिवसभरात अनेक वेळा ही प्रतिज्ञा करा, मी देवाने दिलेल्या शक्तीने सर्व काही करू शकतो. आपण जे जसे आहोत तसे, आपले शिक्षण आणि आर्थिक पार्श्वभूमी, आपले ज्ञान, आपले दिसणे आणि इतर अनेक गोष्टींवर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे. म्हणूनच नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती कमी लेखू नका. अध्याय दोन. शांत मन शक्ती निर्माण करते. आपले मन शांत असल्यास खूप शक्तिशाली असू शकते. शांत मन चांगले आरोग्य देऊ शकते. आपले मन रिकामे करून आपण शांत मन शोधू शकतो आणि आपण ज्यावर विश्वास ठेवतो त्यांच्याशी आपली समस्या सामायिक करून आपले मन रिकामे करू शकतो. मन शांत झाल्यावर मनाला नकारात्मक विचारापासून दूर ठेवले पाहिजे. ते खूप सकारात्मक शक्ती निर्माण करते. लेखकाने झोपेची योजना सांगितली आहे. यामध्ये आपण आपल्याजवळ असलेले सर्व गोष्टीसाठी देवाचे आभार मानतो. हे आपल्याला आपल्या चिंता देवासमोर रिकामे करण्यास मदत करते आणि शांत झोप घेण्यास मदत करते. सकाळी उठल्यावरही आपण हीच प्रक्रिया पुन्हा करू शकतो, जेणेकरून आपला दिवस चांगला जाऊ जावो. अशा प्रकारे आपण आपले मन स्वच्छ करू शकता आणि देवाची भेट म्हणून शांती देखील मिळवू शकता. अध्याय तीन. स्थिर ऊर्जा कशी असावी. आपले शरीर आपण आपल्या मनात जे काही ठेवतो तशीच प्रतिक्रिया देते. जर आपले मन थकले असेल तर आपल्याला शारीरिक थकवा जाणवेल. या उलट जर आपल्याला मनोरंजक वाटणारे काही काम केले तर ते काम आपण पूर्ण शक्तीने करू शकतो. त्यामुळे या ऊर्जेसाठी आपल्याला आपल्या मनाची खात्री करावी लागेल. माणसाने चांगला आहार, व्यायाम आणि चांगली झोप घेतल्यास शरीरात भरपूर ऊर्जा निर्माण होते आणि आरोग्यही चांगले राहते. लेखक सांगतात की ते मिसेस एडिसन यांच्याशी त्यांचे पती थोर शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांच्याबद्दल बोलत असत. ती त्यांना सांगायची की एडिसन दिवसभर त्यांच्या प्रयोगशाळेत काम करत असे. जेव्हा तो घरी आला तेव्हा तो एक औषध घ्यायचा, काही तास शांत झोप, जेणेकरून त्याला कामावर परत जाण्याची ऊर्जा मिळेल. बहुतेक प्रत्येक यशस्वी व्यक्ती निसर्ग आणि आध्यात्मिक ऊर्जा यांच्यात संतुलन राखते. आपल्या सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीची स्वतःची लय असते. जर आपण हे काळजीपूर्वक समजून घेतले आणि आपल्या लयीशी जुळले तर आपण अधिक चांगल्या पद्धतीने कार्य करू शकतो आणि अशा प्रकारे आपण काहीही करून ऊर्जा मिळवू शकतो. अध्याय चार. प्रार्थना शक्तीचा प्रयत्न करा. असे मानले जाते की देव सर्व शक्तीचा स्रोत आहे. लेखकाने म्हटले आहे की आरोग्य तज्ज्ञ देखील त्यांच्या थेरपीमध्ये प्रार्थनेचा वापर करतात. प्रार्थनाद्वारे आपण निरोगी शरीर आणि आत्मा मिळवू शकतो. आपण आपल्या शरीराला आत्माचे मंदिर मानून विश्रांती घेतली पाहिजे. जर एखादी व्यक्ती मानसिकदृष्ट्या निरोगी असेल तर तो शारीरिकदृष्ट्या निरोगी राहू शकत नाही.
प्रार्थना आपल्या शरीराला आणि आत्म्याला शक्ती देते. असे काही मार्ग आहेत ज्याद्वारे तुम्ही तुमची प्रार्थना सुधारू शकता. प्रार्थना आपण सोप्या पद्धतीने प्रार्थना केली पाहिजे. देवाला मोठी गोष्ट न समजता आपण आपल्या कोणत्याही मित्राशी बोलत असल्याप्रमाणे प्रार्थना केली पाहिजे आणि आपल्या बाकीच्या कामाप्रमाणे सकाळी उठणे, ऑफिसला जाणे आणि जेवण करणे याप्रमाणे आपण दररोज प्रार्थना केली पाहिजे. चित्रीकरण प्रार्थना करताना आपल्याला काय हवे आहे याची कल्पना केली पाहिजे, जसे की आपण यशाचा विचार केला तर यश नक्कीच मिळेल. आपल्याला काय हवे आहे याची कल्पनाशक्ती अगदी स्पष्ट असावी. वास्तविक करा. आपण वर्णन केलेल्या मार्गांनी प्रार्थना केल्यास आपण आपली प्रार्थना सत्यात बदलू शकते. तसेच प्र प्रार्थनेच्या काही सोप्या चरणामध्ये अनुसरण करा. दररोज प्रार्थना करा. तुमच्या तोंडाने प्रार्थना करा, जसे तुम्ही एखाद्या मित्राशी बोलत आहात. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. प्रार्थनेत कधीही नकारात्मक विचार आणू नका. इतरांसाठी प्रार्थना करा. यामुळे प्रार्थनेचे परिणाम सुधारतील. डॉक्टर नॉर्मन म्हणतात की जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुम्हाला जगातील सर्वात मोठी शक्ती जाणवते. अध्याय पाच. तुमचा आनंद कसा निर्माण करायचा. आम्ही स्वतःच ठरवतो की आम्ही कशासाठी पात्र आहोत आणि नाही आणि आम्ही आनंदी राहायचे की नाही. आपण सर्व सुख मिळवू शकतो. अनेक लोक जितके आनंदी असतात तितकेच त्यांचे मन आनंदी असते. आपण अशा मुलासारखे असले पाहिजे जो नेहमी आनंदाची निवड करतो आणि त्याच्यावर नकारात्मक ऊर्जेचा कोणताही प्रभाव पडत नाही. आनंदी राहण्यासाठी किंवा आनंदी नसण्यासाठी आपल्याला सर्वांकडे दोन पर्याय आहेत आणि आम्ही जे निवडतो ते आम्हाला मिळेल. लेखक म्हणतात की बरेच लोक स्वतःचे दुःख स्वतः करतात. तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करताना काही ओळी वापरू शकता, जसे की मला माहिती आहे की आजचा दिवस खूप चांगला असेल. मी सर्व समस्या चांगल्या प्रकारे हाताळू शकतो. मला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या चांगले वाटत आहे. माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. मी प्रत्येक गोष्टीसाठी देवाचे आभार मानतो. आपण चांगले केले तर जीवन चांगले घ आहे. म्हणून नेहमी आपल्यासाठी आनंद निवडा. अध्याय सहा. धुमाकूळ घालणे आणि चिडवणे थांबवा. लेखक म्हणतो की बरेच लोक चिडचिड करतात आणि त्यांचे जीवन कठीण आणि गुंतागुंतीचे बनतात. या चिडाचिडीमुळे ते आपली ऊर्जा आणि शक्ती देखील गमावतात. चिडखोर माणूस कधीही आनंदाला आकर्षित करू शकत नाही.
आजकाल आपण सर्वजण धावपळीचे जीवन जगत आहोत आणि या धावपळीमुळे आपल्याला नीट झोपही येत नाही आणि नीट जेवताही येत नाही. ज्याप्रमाणे आपण आंघोळ करणे, ब्रश करणे यासारखी इतर महत्त्वाची कामे देतो, त्याचप्रमाणे आपले शरीर आणि मन शांत करण्यासाठी आपण दररोज थोडा वेळ दिला पाहिजे. खुर्चीवर आरामात बसणे, मन शांत ठेवणे आणि उगवणारा सूर्य, मावळती संध्याकाळ आणि चांदणे यासारखे शांत दृश्याचे थोडा वेळ विचार करणे यासारखे काही विश्रांतीचे मुद्दे आहेत. अध्याय सात. सर्वोत्तमाची अपेक्षा करा आणि ते मिळवा. लेखक एक कथा सामायिक करतात की जी आम्हाला जीवनात सर्वोत्तम कसे मिळवायचे हे समजण्यास मदत करते. एकदा एक मुलगा होता जो खूप चांगल्या घरातील होता आणि तो सुशिक्षित देखील होता. तरीही तो मुलगा जे काही काम करायचा त्यात तो नापास झाला. हळूहळू त्याला जगातील सर्वात शक्तिशाली कायदा समजू लागला. शंका नको, अपेक्षा करायला शिका. म्हणजे शंका नको, पण आयुष्यात जे हवं आहे ते अपेक्षा ठेव. या विचाराने तो एक यशस्वी माणूस बनला. लेखक म्हणतो की जेव्हा तुम्ही वाईटची अपेक्षा करता तेव्हा वाईट घडते आणि जेव्हा तुम्ही चांगल्याची अपेक्षा करता तेव्हा तुम्हाला चांगले मिळते. नेहमी चांगल्याची अपेक्षा करणे तसेच पूर्ण विश्वासाने चांगल्याची अपेक्षा करणे फार महत्त्वाचे आहे. आपला देवावर विश्वास असायला हवा की तो आपल्यासोबत असताना कोणी माझ्या विरोधात कसे असू शकते. चार शब्दाचे सूत्र आहे, फेथ पॉवर वर्क वंडर्स. या शब्दांची आठवण करून घ्या आणि ते पुन्हा पुन्हा करा. आपण देवाकडून सर्व काही मागू शकतो, परंतु देव आपल्याला देऊ शकत नाही असे काहीच नाही, यात शंकाही नाही. अध्याय आठ. मी पराभवावर विश्वास ठेवत नाही. बहुतेक गोष्टी ज्या आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतात त्या आपल्या मनामुळे असतात. मनाच्या या अडथळ्यापासून मुक्ती मिळवायची आहे. जेव्हा आपण कोणत्याही अडथळ्याच्या विरोधात उभे राहतो तेव्हा तो अडथळा इतका शक्तिशाली वाटत नाही. आपण काहीही केले तरी त्याची नीट विचार केला पाहिजे. लेखकाने एका ओळीचा उल्लेख केला आहे, एक स्वच्छ इंजिन नेहमी शक्ती देते, तसेच मन देखील देते. म्हणजे जर मन स्वच्छ असेल तर ते स्वच्छ इंजिनाप्रमाणे अधिक शक्ती देते. जर तुम्ही काही समस्येमुळे हरवले असाल तर तुम्ही त्या समस्येसाठी काहीही करू शकत नाही हे तुम्हाला पटले असेल. त्यामुळे तुमचे मनही तेच स्वीकारते. पण जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला सांगता की मी देवाच्या मदतीने काहीही करू शकतो, तेव्हा तुम्ही मनाला सकारात्मक दृष्टिकोन देता आणि मनाला समजते की ते काहीही करू शकते. तुमच्यामध्ये जिंकण्याची भावना आहे. म्हणून जर तुम्ही हरवण्याचा विचार करत असाल ते म्हणजे तुम्हाला काय मिळेल? लेखक फक्त एकच सांगतो, लक्षात ठेवा, माझा पराभवावर विश्वास नाही. अध्याय क्रमांक नऊ. काळजीची सवय कशी सोडवायची? काळजी ही एक धोकादायक आणि विध्वंसक मानसिक सवय आहे आणि आपण ही सवय घेऊन जन्माला आलेलो नाही.
ती आपण आत्मसात केली आहे. चिंता आपल्या मनातील मानसिक शक्तीचा प्रवाह रोखते. चिंता हे हृदयविकाराचेही एक कारण आहे. त्यामुळे माणसाचे आयुष्यही कमी झाले आहे. आपल्या मनातील चिंता काढून टाकणे शक्य आहे. आपण देवाच्या मदतीने काहीही करू शकतो यावर विश्वास ठेवला पाहिजे की आपल्याला मन रिकामे करायला शिकले पाहिजे. तथापि फक्त मन रिकामे करणे पुरेसे नाही, कारण मन रिकामे राहू शकत नाही. म्हणून जेव्हा आपण आपले मन रिकामे कराल तेव्हा प्रयत्न करा स्वतःला विश्वास आणि आशा धैर्याने भरण्यासाठी. अधिक जगण्याचे सोपे मार्ग आहेत शांत राहणे, देवाला प्रार्थना करणे, जीवनातील चिंता दूर करणे. लेखक म्हणतो की मी एकदा एक पन्नास वर्ष जुने झाड तोडणार होतो. झाड कापणाऱ्याने प्रथम लहान फांद्या तोडल्या, नंतर मोठ्या, जेणेकरून ते आजूबाजूच्या झाडांना हानी पोचवू नये, कारण कापलेले लहान झाड हाताळणे सोपे होय. हे दर्शवते की जर काळजी लहान असेल तर आप आपले जीवन व्यव व्यवस्थापित करणे सोपे होईल. काळजी दूर करण्याचे काही मार्ग आहेत, जसे की काळजी ही फक्त एक मानसिक सवय आहे जी मी देवाच्या मदतीने बदलू शकतो. विश्वास ठेवण्याची सवय लावून मी काळजी करण्याची सवयीपासून मुक्त होऊ शकतो. दररोज मोठ्याने म्हणा, माझा विश्वास आहे. सकारात्मक लोकांसोबत राहा. या चिंताजनक सवयीपासून मुक्त होण्यासाठी इतरांना मदत करा. अध्याय दहा. वैयक्तिक समस्या सोडवण्याची शक्ती. समस्या हा आपल्या जीवनाचा भाग आहे. प्रत्येक समस्येवर उपाय असतो यावर आपल्याला आपला पूर्ण विश्वास असायला हवा. लेखक म्हणतो की जेव्हा आपण काही संकटात अडकतो तेव्हा देव आपल्या आजूबाजूला असतो. आपण काही केले तरी देव आपल्या पाठीशी आहे असे समजले पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की चिंता शक्ती आणि ऊर्जा वाहू देत नाही आणि मेंदू देखील सक्षम नाही. व्यवस्थित काम करा. जेव्हा आपले मन आपण आपले मन शांत ठेवतो तेव्हा उपाय देखील स्पष्टपणे दिसून येतो. अध्याय अकरा. बरे करण्यामध्ये विश्वासाचा उपयोग कसा करायचा हे आपले आरोग्य बरे करण्यासाठी विश्वास खूप महत्त्वाचा आहे. विश्वास हा देवाच्या न पाहिलेल्या हातासारखा आहे, जे नेहमी आपल्यासोबत असते आणि औषधाचा प्रभाव वाढवते. लेखक एका माणसाला भेटला होता ज्याला खूप धोकादायक आजार होता. सुरुवातीला त्या माणसाचा देवावर जास्त विश्वास नव्हता, पण जेव्हा त्याने बायबल वाचायला सुरुवात केली तेव्हा त्याचा देवावरील विश्वास वाढू लागला. काही दिवसांनी त्याचा आजार बरा होऊ लागला आणि हळूहळू तो पूर्णपणे बरा झाला. हे सिद्ध झाले की मानसिक स्थितीचा आपल्या आरोग्यावर खूप सकारात्मक परिणाम होतो. अजून सहा अध्याय येणार आहेत.
अजून खूप महत्त्वाची गोष्टी येणार आहेत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अध्याय बारा. खूप महत्त्वाच्या गोष्टी येणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Reality Sags try health formula. असे दिसून आले आहे की चिडचिड, राग, द्वेष यासारख्या गोष्टी देखील आपले बिघडवू शकतात. मग त्यावर उपाय काय आहे? आपण आपले मन भरले पाहिजे विश्वास, प्रेम आणि क्षमा यासारख्या भावनांसह. हे आपण एका छोट्या कथेतून समजू शकतो. एखादा एक स्त्री आजारी पडली, तिला खूप ताप आला. तिच्या या अवस्थेने कारण अवस्थेचे कारण म्हणजे तिला आवडत नसलेल्या पुरुषाशी जबरदस्ती लग्न केले जात होते. जेव्हा महिलेला हे लग्न करण्याची गरज नाही हे समजले तेव्हा तिच्या तब्येत वेगाने बरी होऊ लागली. लेखकाने चांगल्या आरोग्यासाठी काही गोष्टी सांगितल्या आहेत. राग ही भावना आहे आणि रागात माणूस मूठ घट्ट करून आवाज वाढवतो. मग हे थांबवण्यासाठी बोट उघडली पाहिजेत. तसेच आवाज कमी करून बसावे किंवा झोपावे. स्वतःशी मोठ्याने बोला, मूर्ख बनू नका आणि हा राग मदत करणार नाही. देवाचे स्मरण करा किंवा देवाची ओळ किमान दहा वेळा बोला. ज्याप्रमाणे आपण आपली बोटे कापली की ताबडतोब औषधोपचार करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या रागावर ताबडतोब नियंत्रण ठेवणे. म्हणून जेव्हा आपण न दिसणाऱ्या चिंता किंवा त्रासातून बाहेर पडतो तेव्हा आपले आरोग्य लवकर बरे होऊ शकतो. अध्याय तेरा. नवीन विचाराचा प्रभाव तुम्हाला पुन्हा बनवतो. आमची विचारसरणी खूप शक्तिशाली आहे. आमच्या विचारसरणीचा या गोष्टीवर खूप परिणाम होतो की आपण जीवन कसे जगू आणि आपण कसे मानव बनू. आपल्याला जे वाटते ते आपण आहोत. आपण आपल्या मनातून सर्व चुकीचे विचार काढून टाकले पाहिजेत. विचार बदलून आपण आपले जीवन बदलू शकतो. आपले जुने थकलेले विचार आपल्या मनातून रिकामे करून नवीन चांगल्या विचारांनी भरलेले पाहिजे. अशा प्रकारे आपण आपले जीवन पुन्हा तयार करू शकतो. एक नियम जो आपल्याला नेहमी मदत करू शकतो तो म्हणजे विश्वास आणि यशस्वी. अध्याय क्रमांक चौदा. सहज शक्तीसाठी आराम करा. आजकाल आपल्या दैनंदिन जीवनात चिंता, तणाव आणि झोप न लागणे ही सामान्य गोष्ट आहे. या चिंतेमुळे आणि तणावामुळे लोक आपले जीवन आनंदाने जगू शकत नाहीत. या धावपळीच्या जीवनाचा वेग कमी करून आपण ही चिंता थोडी कमी करू शकतो. कोणताही त्रास न होता शांत मनाने सर्व काही केले पाहिजे. आधी शरीर मोकळे करा, मग दिवसभर मन रिकामे करा आणि मग देवाचा विचार करा. शांत मनाने आपण कोणतेही काम पूर्ण ताकदीने करू शकतो. अध्याय पंधरा. लोकांना मला आवडेल की नाही याची मला पर्वा नाही, असे तुम्ही कधी ना कधी कोणीतरी ऐकले असेल. पण ती व्यक्ती सत्य बोलत नाही. आपल्याला सर्वांनाच प्रत्येकाला आवडते आवडावे असे वाटते. परंतु आपण जे समजून घेतले पाहिजे की आपण काहीही केले तरी प्रत्येकजण आपल्याला आवडू शकत नाही.
आणि याचा आम्हाला त्रास होऊ नये. काही मार्गांनी आपण एक आवडते व्यक्ती बनू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एक आरामदायक आणि आनंददायी व्यक्ती बनता, ज्यांच्याशी लोक सहज मिळू शकतात. लोकांना त्यांच्या नावाने हाक मारा. कोणत्याही व्यक्तीचा अहंकार किंवा स्वाभिमान दुखवू नका. लोकांचे कौतुक करायला शिका, तसेच त्यांच्या वाईट काळात सहानुभूती दाखवायला शिका. आपण इतर लोकांना देखील आवडले पाहिजे, कारण असे केल्याने आपण एक सकारात्मकता पाठवतो जी आपल्याकडे परत येते. सोळा. हृदयदुखीसाठी प्रिस्क्रिप्शन. या जगातील प्रत्येकाला त्याच्या जीवनात कधी ना कधी दुःख, दुःख किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या हृदयदुखीचा सामना करावा लागला आहे. एखाद्या कामात स्वतःला गुंतवून ठेवणे हा एक प्रकारचा मोह असतो, ज्यामुळे तुमचा त्रास काही काळ कमी होतो, पण बोलणे किंवा दारू पिणे हे भरून काढू शकत नाही. आपण आपले दुःख जसे रडून किंवा भावना दाखवून टाकले पाहिजे. रडणे हे देवाने दिलेली आराम पद्धत आहे. या दुःखातून बाहेर पडण्याचे काही मार्ग आहेत. जर तुम्हाला कोणत्याही समस्या येत असेल तर तुम्ही तुमची दैनंदिन कामे थांबवू नका. जास्त वेळ एका जागी बसणे किंवा विचार करणे टाळा. स्वतःला काही मनोरंजक कामात व्यस्त ठेवा. आपले दुःख कमी करण्यासाठी रडणे चांगले आहे, परंतु त्याला रोजची सवय करणे योग्य नाही. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने देवाशी जोडून राहा. अध्याय सतरा. त्या उच्च सामर्थ्यावर कसे काढायचे. आपण प्रत्येक समस्येकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. प्रत्येकजण देवाकडून शक्ती घेऊन आनंदी आणि यशस्वी होऊ शकतो. सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की देवाची ही शक्ती आपल्या आजूबाजूला असते. कोणीही कधीही या शक्तीचा वापर करू शकतो. ही शक्ती वापरण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांत राहणे आणि देव आपल्याला ती शक्ती देईल यावर पूर्ण विश्वास असणे. लेखक एक कथा सांगतात की मद्यपी असलेल्या एका माणसाने दारूची सवय सोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. मग तो दवाखान्यात गेला. डॉक्टरांनी त्याला काही आठवड्यात जाऊ दिले असे म्हणत त्याने त्यासाठी जे काही करता येईल ते केले. शेवटी तो चर्चला गेला, पण ती चर्च बंद होती. त्या माणसाने त्याच्या नावाने कार्ड लेटर बॉक्समध्ये टाकले आणि काही वेळ रडत राहिला. थोड्या वेळाने त्याला त्याच्या आतल्या शक्तीची जाणीव झाली. त्याला स्वतःमध्ये बदल जाणवू लागला. या घटनेनंतर त्याने दारू कायमची सोडली आणि दारू न पिता आपले आयुष्य जगले. मित्रांनो, अशा अनेक पद्धती या पुस्तकात लिहिल्या आहेत ज्यावर वापर करून निरोगी आणि आनंदी जीवन जगता येते. या पुस्तकातून आपल्याला आपल्या जीवनात सकारात्मक विचारांची गरज समजते. निरोगी शरीर आणि आत्म्यासाठी मनात सकारात्मक विचारांचा प्रवाह हवा. स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवल्याने आपल्यासाठी अनेक चमत्कार घडू शकतात. प्रार्थनेद्वारा आपल्याला जे हवे आहे ते आपण मिळवू शकतो. कोणताही अडथळा आपल्याला रोखू शकत नाही आणि सर्व संकटावर उपाय शोधू यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे.
पण फक्त हा व्हिडिओ पाहणे पुरेसे नाही. तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळेपर्यंत तुम्हाला प्रत्येक पद्धतीचा सराव करावा लागेल. म्हणून तुमचे विचार बदला, तुम्ही तुमचे जग बदलू शकता. तुमचे विचार बदलून तुमचे जग बदला. धन्यवाद मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. मला आशा आहे की हे सतरा अध्याय तुमचे जीवन बदलण्यास मदत करतील. तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. यामुळे आमची प्रेरणा सातत्याने वाढते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ इतरांना आयुष्यात मदत करू शकेल तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि चांगल्या व्हिडिओसह लवकरच भेटू. तुमचे खूप खूप आभार.